Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. पत्रकार अभिजित कुलकर्णीसह. जय श्रीराम माऊली. किर्तन पुष्प श्री कान्हु सती माता पुण्यतिथी उत्सव निमीत्ताने कार्तिक शुद्ध एकादशी माऊली वारी निमित्त झालेले व होणारी कीर्तन सेवा दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस सकाळी नऊ ते अकरा फत्तेपूर, रात्री आठ ते दहा देवपूर, जिल्हा बुलढाणा. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार एकवीस शिंदखेड लपाली, जिल्हा बुलढाणा, रात्री आठ ते दहा. दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार एकवीस चिचपूर आठ ते दहा. दिनांक तीन नोव्हेंबर बोदवड आठ ते दहा. दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार एकवीस हिवरखेडा, जिल्हा हिंगोली आठ ते दहा कीर्तन सेवा संपन्न होईल. आपण जवळ असाल तर नक्कीच उपस्थित राहाल. रामायणाचार्य श्री महंत पंढरीनाथ महाराज पवार, सती माता देवस्थान, पान्हेरा, जिल्हा बुलढाणा. माहिती आणि नंबर फक्त समाज बांधव यांच्यासाठी. कीर्तन सेवेची तारीख घेण्याकरिता एक वेळा आवश्यक संपर्क करा. संपर्क नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट शहात्तर सहासष्ट चाळीस. सर्वांना जय हरी माऊली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.